नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. मंगळवार सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी सहाचे भीमा व नीरा खोरे अपडेट. भीमा व नीरा खोऱ्यात आज दिवसभरात पावसाचे प्रमाण काही अंशी कमी झाले. दरम्यान खोऱ्यातील धरण सांडव्यातून नदीत सोडण्यात येत असलेले पाणी पावसाच्या प्रमाणानुसार पूर नियंत्रणासाठी कमी अधिक केले जात आहे. मंगळवार सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी सहाच्या भीमा व नीरा खोरे अहवालानुसार भीमा खोऱ्यातील वडज धरणातून एक हजार पाचशे क्युसेक, डिंबे सात हजार दोनशे क्युसेक, घोड सात हजार नऊशे पन्नास क्युसेक, विसापूर पाचशे दहा क्युसेक, चिल्लेवाडी एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव क्युसेक, कळमोडी सहाशे ऐंशी क्युसेक, चासकमान सहा हजार चारशे वीस क्युसेक, भामा आसखेड सहा हजार नऊशे एकोणऐंशी क्युसेक, वडिवळे दोन हजार सातशे एकोणतीस क्युसेक, आंध्रा एक हजार चारशे सात क्युसेक, पवना दोन हजार दोनशे वीस क्युसेक, कासारसाई एक हजार दोनशे क्युसेक, मुळशी तेरा हजार तीनशे आठ क्युसेक, टेमघर एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्युसेक, वरसगाव सहा हजार पाचशे पंधरा क्युसेक, पानशेत पाच हजार चारशे साठ क्युसेक, तर खडकवासला धरणातून एकोणीस हजार पाचशे एकोणसत्तर क्युसेक अशा प्रकारे पाणी सोडण्यात येत आहे. पुणे बंड गार्डन विसर्ग तीस हजार नऊशे बेचाळीस क्युसेक असून उजनीत दौंड येथून येणारा विसर्ग आज मंगळवार सत्तावीस ऑगस्ट सकाळी सहाच्या तुलनेत सायंकाळी सहा वाजता बारा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्युसेकने कमी झाला. तो सहासष्ट हजार सहाशे एकाहत्तर क्युसेक आहे. उजनी धरण सांडव्यामधून भीमा नदी पात्रात सोडला जाणारा विसर्ग सोमवार सव्वीस ऑगस्ट सायंकाळी सहा पासून आज सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी सहा म्हणजेच मागील चोवीस तासात एक्क्याऐंशी हजार सहाशे क्युसेकवर स्थिर आहे. नीरा खोरे अहवालानुसार नीरा खोऱ्यातील गुंजवणी धरणातून दोन हजार एकशे नव्याण्णव क्युसेक, नीरा देवघर चार हजार दोनशे एकवीस क्युसेक, भाटघर सांडव्यातून एकोणीस हजार सहाशे क्युसेक अशा प्रमाणात पाणी सोडले जात आहे. तर वीर धरणामधून नीरा नदीत त्रेसष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर क्युसेक वेगाने पाणी सोडले जात आहे. सायंकाळी सहा वाजता नीरा नरसिंहपूर संगम येथील विसर्ग एक लाख तीस हजार सहाशे नव्याण्णव क्युसेक तर पंढरपूर येथील विसर्ग एक लाख अठरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्युसेक झाला.